नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. रामपूर येथे ग्रामस्थांचा रास्ता रोको, ठेकेदारानं रस्त्याचं निकृष्ट काम केल्याचा आरोप, तर ठेकेदार व अधिकाऱ्यांना ग्रामस्थांनी धरले धारेवर. खेडमध्ये आपत्ती व्यवस्थापनाचं प्रात्यक्षिक, प्रांत तहसीलदार डीवायएसपी हजर, आपत्ती काळात बचाव कार्याचा सराव. रायगडमध्ये आनंदराज आंबेडकर यांच्या उपस्थितीत मनुस्मृतीचं दहन, राज्य शासनाच्या निर्णयाचा करण्यात आला निषेध. आणि भाजीपाल्याची आवक कमी तर दरात तेजी, ग्राहकांच्या खिशाला बसणार फटका, भाजीपाल्यांचे दर चाळीस टक्क्यांच्या वर. पाहूया सविस्तर वृत्त. चिपळूण गुहागर मार्गावरती रामपूर येथे ग्रामस्थांनी आज रास्ता रोको केला. यावेळी मार्गावरील दोन्ही बाजूला वाहनाच्या प्रचंड मोठ्या प्रमाणात रांगा लागल्या होत्या. निकृष्ट रस्त्याच्या कामावरून ग्रामस्थांनी ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवरती धरलंय. ग्रामस्थांनी केलेल्या रास्ता रोकोमुळे चिपळूण गुहागर मार्ग वाहतुकीसाठी काही वेळ बंद झाला होता. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी वावे येथे तळा शहराच्या पाणी योजनेच्या कामाची पाहणी केली. तळा शहराच्या पाणी योजनेसाठी तेरा कोटी एकाहत्तर लाख रुपये मंजूर करण्यात आले असून या कामाचं भूमिपूजन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले होतं. तालुक्यातील वावे येथे पाणी योजनेचं काम युद्धपातळीवरती सुरू असून मंत्री आदिती तटकरे यांनी सद्यस्थितीच्या कामाची पाहणी करून संबंधित ठेकेदाराला कामात दिरंगाई न करण्याच्या सूचना दिल्या. याप्रसंगी नगराध्यक्षा माधुरी घोलप, उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष चंद्रकांत भोरावकर, शिवसेना शहर प्रमुख राकेश वडके, जिल्हा नियोजन समिती सदस्य लीलाधर खातू, तळा नगरपंचायतीचे सर्व नगरसेवक यासह शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं यावेळेला उपस्थित होते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी महाडच्या क्रांतिभूमीत जुन्या चालीरीती, रूढी परंपरा, विषमतेची पाळंमुळं भक्कम करणारी मनुस्मृती जाहीरपणे दहन करून सामाजिक समता रुजवणारे भारतीय संविधान या देशाला बहाल केलं. मात्र आज पुन्हा मनुस्मृती डोके वर काढते. मनुस्मृतीतील श्लोकांचा समावेश शालेय अभ्यासक्रमात करणाऱ्या राज्य शासनाच्या निर्णयाचा आज महाडमध्ये निषेध करण्यात आला. यावेळी बौद्धजन पंचायत समितीचे सभापती रिपब्लिकन सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी त्यांच्या समवेत असंख्य अनुयायी मनुस्मृती दहन करण्यासाठी महाडच्या चवदार तळ्यावरती दाखल झाले होते. महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून यावेळी रॅली काढत थेट महाड येथील ऐतिहासिक चवदार तळ्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आनंदराज आंबेडकर हे क्रांतीस्तंभाजवळ दाखल झाले. त्यानंतर त्यांनी तिथे मनुस्मृतीचं दहन देखील केलं.
बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये क्रांती केली आणि या देशामध्ये समतेवर रचना असणारा हा समाज निर्माण व्हावा ही बाबासाहेब आंबेडकरांची इच्छा होती आणि त्या पद्धतीनं बाबासाहेबांनी या देशात संविधान सुद्धा समता, न्याय, बंधुत्व याच्यावर आधारलेलं हे संविधान आपल्याला दिलं. परंतु आपण पाहतो बाबासाहेबांनी केलेल्या क्रांतीविरुद्ध काही मनुवादी जातीवादी मंडळीने परत एकदा या देशामध्ये प्रतिक्रांती करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बाबासाहेबांनी जे जे समतेसाठी केलं त्याला विरोध करण्याचा आणि परत एकदा मनुस्मृतीचं एक प्रकारे या इथे प्रस्थापित करण्याचा प्रयत्न, अघोषित प्रयत्न या इथे पुस्तकामधून मनुस्मृतीचे श्लोक लहान मुलांना त्यांच्या पाठ्यपुस्तकामध्ये टाकून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पद्धतीने मनुस्मृतीचा प्रस्ताव या इथे प्रस्तावित करण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि त्याला आमचा विरोध आहे. त्यांच्यावरती काय, त्यांनी काय केलं ह्याच्याशी आमचा प्रश्न आहे. प्रश्न आमचा आहे की आंबेडकरवादी जनता आज अत्यंत प्रामाणिकपणे या प्रश्नावरती आज आवाज उठवण्यासाठी एवढ्या पावसामध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या संख्येने इथे आलेली आहे आणि त्यांच्या मनामध्ये ही धगधग आहे की तुम्हाला आम्हाला गुलाम करायला आनंद वाटत असेल तरी आम्हाला तुमचं गुलाम व्हायचं नाही आणि हे सांगण्यासाठी या इथं ही आंबेडकरी जनता एवढ्या मोठ्या संख्येने आलेली आहे.
रत्नागिरी जिल्ह्यात एक जून ते दहा जून या दहा दिवसांच्या कालावधीत एकूण बाराशे एकतीस पॉईंट पाच मिलीमीटर पाऊस पडलाय. पावसात जिल्ह्याची सरासरी एकशे छत्तीस पॉईंट त्र्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. गेल्या चोवीस तासात जिल्ह्यात एकूण दोनशे सत्याहत्तर पॉईंट नव्वद मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, तर सरासरी अडतीस पॉईंट ऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पावसाला समाधानकारक सुरुवात झालेल्या जिल्ह्यातील विविध भागात शेतीच्या कामांना आता वेग आलेला आहे. येत्या काही दिवसात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता देखील वर्तवली जाते आहे.
तर सध्या जो पाऊस सुरू झाला आहे तो शेतीला पूरक असा पाऊस आहे आणि हाच कंटिन्यू राहिला पंधरा दिवस तर शेतकऱ्यांना सगळ्यांनाच आनंद होईल. त्याचबरोबर लावणीच्या वेळेला म्हणजे एक प वीस एक दिवसानंतर पावसान पाऊस थोडा वाढ वाढणं गरजेचं आहे. सध्याचा जो आहे तो उत्तम आहे.
रत्नागिरी जिल्ह्यात पावसाळ्यामध्ये सर्वात जास्त पुराचा धोका हा खेड आणि चिपळूण तालुक्याला असतो. खेडची जगबुडी आणि चिपळूणची वाशिष्ठी नदी उग्र रूप धारण करते आणि मोठी पूर परिस्थिती निर्माण होते. यावेळी मोठी जीवितहानी आणि वित्तहानी देखील होते. या पार्श्वभूमीवरती पावसाळ्याच्या आधी रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यामध्ये पोलीस, महसूल आणि होमगार्डच्या विभागामार्फत आपत्ती व्यवस्थापनाचं प्रात्यक्षिक जगबुडी नदीमध्ये करण्यात आलंय. पूरपरिस्थितीमध्ये बचाव कार्य कशा प्रकारे करता येईल, लोकांचे जीव कसे वाचवायचे, कोणत्या साधनांचा वापर करायचा याचं प्रात्यक्षिक आज करण्यात आलंय.
kokan railway मार्गे धावणाऱ्या गाड्यांसाठी उद्या दिनांक दहा जून दोन हजार चोवीस पासून पावसाळी वेळापत्रक लागू होत आहे. दरडी कोसळण्याचा संभाव्य धोका असलेल्या भागातून गाड्यांच्या वेगांवरती नियंत्रण येत असल्यामुळे kokan रेल्वेकडून दरवर्षी एकतीस ऑक्टोबरपर्यंत पावसाळी वेळापत्रकाची अंमलबजावणी केली जाते. या बदलामुळे प्रवाशांनी आपण प्रवास करीत असलेल्या गाडीची वेळ प्रवासापूर्वी तपासून घ्यावी असे आवाहन kokan रेल्वेकडून सध्या करण्यात आले आहे. पावसाळ्यात kokan railway मार्गावरती दरड कोसळणे, मार्गावरती चिखलमाती येणे, पावसाचं पाणी येऊन मार्ग विस्कळीत होणे अशा बाबी लक्षात घेऊन kokan railway मार्गावरची दरवर्षी दहा जून ते एकतीस ऑक्टोबर या कालावधीसाठी या मार्गावरती धावणाऱ्या गाड्यांसाठी पावसाळी वेळापत्रक आखले गेलेलं आहे. त्यानुसार काही गाड्यांच्या वेळा ह्या बदलाव्या लागतात तर काही गाड्यांची फ्रिक्वेन्सी बदलावी लागते. या कारणामुळेच kokan railway मार्गावर धावणारी मुंबई मडगाव तेजस एक्सप्रेस, मुंबई मडगाव वंदे भारत एक्सप्रेस आठवड्यातून तीन दिवस चालवल्या जातात. इतर वेळी वंदे भारत एक्सप्रेस सहा दिवस तर तेजस एक्सप्रेस आठवड्यातून पाच दिवस चालवली जाते. तसंच लोकमान्य टिळक टर्मिनस ते मडगाव दरम्यान धावणारी एक्सप्रेस आठवड्यातून दोनच दिवस चालवण्यात येते. kokan कन्या, तुतारी, वंदे भारत, जनशताब्दी, तेजस, मांडवी अशा गाड्या नव्या वेळापत्रकानुसार अर्धा तास ते एक तास लवकर धावणार आहेत. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ए पी एम सी भाजीपाला मार्केटमध्ये भाजीपाल्याची आवक ही प्रचंड प्रमाणात कमी होत आहे आणि त्यामुळेच भाज्यांच्या दरात सध्या वाढ झालेली पाहायला मिळते. सध्या जून महिना सुरू होताच पावसाच्या सरी बरसायला सुरुवात झाली आणि याचमुळे मार्केटमध्ये भाजीपाल्याच्या गाड्यांची होणारी आवक ही कमी होऊ लागली आणि भाजीपाल्याच्या दरात चाळीस टक्के इतकी वाढ झाली. येणाऱ्या काळामध्ये देखील ही वाढ अशीच होणार असल्याचं यावेळेला व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे.
जो ऐंशी ते नव्वद टक्के भाजीपाला पुरवठा नाशिक जिल्हा करतो, त्या नाशिक जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी अवकाळी पाऊस झालेला आहे, काही ठिकाणी पाऊसच नाही, त्यामुळं त्या आवकवर परिणाम झालेला आहे. आज पाचशे बावीस गाड्यांची जरी आवक जरी असली त्याच्यामध्ये चाळीस ट्रक आहेत, बाकी टेम्पो आणि पिकअप आहे. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात आवक ज्यावेळेला कमी होते त्यावेळेला साहजिकच बाजारभाव वाढले जातात. चालू झाला की जे भाजीपाला आहे जो शेतामध्ये ज-, अं, जास्त पाऊस झाल्यामुळे पाणी साचून तो भाजीपाला नष्ट होतो. नवीन भाजीपाला येण्यासाठी त्याला दोन महिन्याचा कालावधी लागतो. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पुन्हाची आवक वाढेल, तोपर्यंत ह्या भाज्यांचे दर असे खालीवर राहतील.
संगमेश्वरमधील सिद्धेश ब्रीद युवा प्रतिष्ठानच्या वतीनं संगमेश्वर आणि परिसरातील शेतकऱ्यांसाठी मोफत खताचं वाटप करण्यात आलं. प्रसिद्ध उद्योजक किरण उर्फ भैया सावंत यांच्या उपस्थितीत तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांना खत वाटप करण्यात आलंय. गरजू शेतकऱ्यांचं नोंदणी करून त्यांना जागेवरती खत देण्याची कोकणातील ही पहिलीच वेळ आहे. सिद्धेश ब्रिज यांच्याकडून शेतकऱ्यांसाठी राबवण्यात आलेल्या योजनेचा हजारो शेतकऱ्यांनी लाभ घेतलाय. यावेळी दहावी आणि बारावीच्या परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा गुणगौरव सोहळा देखील पार पडला.
चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचे माजी आमदार सदानंद चव्हाण यांच्यासह संगमेश्वर तालुक्यातील विविध पक्षाचे पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. सर्वसामान्य माणसाच्या मदतीला धावून जाणारा युवा म्हणून सिद्धेश ब्रीद यांचा जिल्ह्यात नावलौकिक आहे. दरवर्षीप्रमाणे सिद्धेश ब्रिज यांनी यावर्षी देखील शेतकऱ्यांसाठी सकारात्मक पाऊल उचलत मोफत खत वाटप केल्यामुळे संगमेश्वर आणि परिसरातील शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळालेला आहे. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्याबद्दल आणि पंतप्रधान मोदींची हॅट्रिक पूर्ण झाल्याबद्दल रोहा तालुका भारतीय जनता पक्षाकडून भव्य वाजत गाजत शोभायात्रा काढण्यात आली. ही शोभायात्रा राममारुती चौक, तीनबत्ती नाका, नगरपालिका मार्गे ते पुन्हा राममारुती चौक अशी करण्यात आली. यावेळी त्यांनी नागरिकांना पेढा भरवत वाजत गाजत जल्लोष साजरा केला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे तालुका प्रमुख अमित खाक, शहर प्रमुख यज्ञेश भांड तसंच पक्षाचे रोशन चाफेकर, श्रद्धा खाक, वैभव कुलकर्णी, रिया कासार, अनिल गंडाळे आदी कार्यकर्ते आणि पदाधिकारी यावेळेला उपस्थित होते.
आज तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली आहे. अत्यंत आनंदाचा आणि उत्सवाचं एक वातावरण आहे आणि पूर्ण देशभरात नाही तर जगभरामध्ये मोदीजींचे जे चाहता वर्ग आहे त्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण. आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली ती मेहनत पुन्हा एकदा यशस्वी झालेली आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पुन्हा एकदा गोरगरीब जनतेसाठी जे काय रंजले गांजले त्यासे म्हणे जे आपुले अशा पद्धतीने गोरगरीब जनतेच्यासाठी काम करण्यासाठी पुन्हा एकदा कटिबद्ध आहेत आणि मोदीजी पंतप्रधान होत आहेत हे पाहून याची देही याची डोला हा आम्ही आता उत्सव आणि सोहळा पाहिलेला आहे आणि आम्ही धन्य झालेलो आहोत.
असे पहिले यशस्वी पंतप्रधान आहेत की त्यांनी तिसरी टर्म साठी आता आजच शपथ घेतलेली आहे. हा सुवर्ण अक्षरांनी कोरला जाणारा क्षण आहे आणि भविष्यात आता आजपर्यंत बघितले मोदी साहेबांची पहिली टर्म कशी होती, दुसरी टर्म कशी होती आणि तिसरी ही टर्म आहे ही पूर्णपणे ऍक्शन मोडचीच असणार आहे. आपल्याला पूर्णपणे सकारात्मक बदल ह्या पुढच्या टर्म मध्ये बघायला मिळणार आहेत.
श्री नरेंद्रजी मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची पुन्हा एकदा शपथ घेतलेली आहे आणि हा क्षण भारतातल्या या हिंदुस्थानातल्या प्रत्येक व्यक्तीला व्यक्तीसाठी हा एक खरं तर एक अभिमानाचा क्षण आहे. खरं तर या सर्व विजयासाठी एनडीए जे एनडीएचे जे सरकार आज पूर्णपणे स्थापन झालेले आहे या सर्वांमध्ये एनडीएच्या सर्व घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांचे सर्व त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचा वाटा आहे.
रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील उमटे धरणातील गाळ काढण्यासाठी अनेक दानशूर, सेवाभावी आणि मानवतावादी व्यक्तिमत्व पुढे सरसावले. या कामी भाजप नेते रायगड जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती, सामाजिक कार्यकर्ते दिलीप शेठ भोईर यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे. उमटे धरण क्षेत्रातील सत्तेचाळीस गावे, तेहतीस आदिवासी वाड्यांना मुबलक शुद्ध पाणी मिळावे या मानवतावादी दृष्टीने छोटम शेठ भोईर यांनी मदतीचा हात दिला. याबद्दल उमटे धरण संघर्ष ग्रुप रायगड यांच्या वतीनं छोटम शेठ भोईर यांचा आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा आभारपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी छोटम शेठ भोईर यांनी उमटे धरणाचा जास्तीत जास्त गाळ काढण्यासाठी यापुढे देखील मोठ्या प्रमाणावरती सहकार्य करणार असल्याची ग्वाही सध्या दिलेली आहे.
सगळ्यात महत्त्वाचा विषय हा गाळाचा आहे. गाळ निघणं हाच महत्त्वाचा विषय आहे आणि गाळ शंभर टक्के निघणार आहे. कारण विषय असा आहे की जर अजून आठ दहा दिवस असते तर शेडच्या कामांचा आवाका खूप मोठा आहे. त्याच्यापेक्षा शेडची जी मॅनेजमेंट आहे, म्हणजे विशेष बोलायचं असेल तर शोएब असेल आपला, शोएबनी पण अतिशय स्पीडली एवढं काम घेतलं, तिथल्या कामगारांनी स्पीडली एवढं काम स्पीडली केलं की त्यांचा आभार मानतसुद्धा आमच्या संघर्ष ग्रुपचं कर्तव्य आहे.
संघर्ष समितीच्या माध्यमातून जे ज्यावेळेला राकेश पाटील असतील अधिक बरेच त्याच्याबरोबर जी समिती नेमण्यात आली त्या लोकांना त्या संघर्षामध्ये जाऊन तिथे संघर्ष समिती स्थापन करायला लागली. आज तिथे बारा तेरा फूट खोल एकदम सॉफ्ट माती आहे, म्हणजे पूर्ण आलेला बेचाळीस वर्षाचा गाळ येऊन थांबला आहे तिकडे. आणि ह्या लोकप्रतिनिधींनीही काम चांगलं नाही केलं आहे आणि प्रशासन तर एकदम निर्लज्ज आहे की एवढा जर पाणी बेचाळीस गावांना जर पाणी जाणार आहे किंवा तेहतीस आदिवासी वाड्यांना जर पाणी जाणार आहे तर ऐंशी लोकांना पाणी याच्या ऐंशी गावांना पाणी मिळेल एवढं याच्यामध्ये हे होईल आणि अलिबाग तालुक्याला पाणी पुरेल. जर त्याच्या आत्तापासून ज्या संघर्ष समितीने जो निर्णय घेतला आणि त्याच्यातला जर गाळ काढण्याचा निर्णय घेतला.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट व सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे ज्येष्ठ शुद्ध चतुर्थीला बाप्पांचा पाताळातील अवतार असलेला शेषात्मज गणेश जयंती उत्सव साजरा करण्यात आला. या निमित्ताने मंदिरात फुलांच्या शेषनागाची आणि डाळिंबाची आकर्षक सजावट करण्यात आली. तसेच दिवसभर विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. सोमवारी पहाटे तीन वाजता सुक्त अभिषेक झाला. त्यानंतर सकाळी चार ते सहा या वेळेत गायक राहुल एकबोटे यांनी स्वराभिषेकातून आपली गायन सेवा अर्पण केली. सकाळी आठ ते दुपारी बारा या वेळेत गणेशयाग, दुपारी एक ते तीन सहस्त्रावर्तने आणि रात्री नऊ ते अकरा गणेश जागर देखील पार पडलाय.
गणपती बाप्पाचा हा पाताळातला अवतार मानला गेलेला आहे आणि शेषांच्या आत्म्यापासून प्रगट झाले म्हणून शेषात्मज गणेश असं त्यांना संबोधलं गेलेलं आहे. मायाकर राक्षसाच्या वधाच्या हेतुप्रित्यर्थ ह्या अवताराचं प्रयोजन हे आपल्याला सांगितले गेले आणि गाणपत्य संप्रदायानुसार जे पाच गणेश जन्म मंदिरामध्ये आपण साजरे करण्याची परंपरा आहे त्यातला हा शेषात्मज गणेश जन्म आहे आणि याकरता विविध कार्यक्रमांचं आयोजन हे मंदिरामध्ये करण्यात आलेले आहे. पहाटे स्वराभिषेक हा हा राहुल एकबोटे यांच्या हस्ते संपन्न झाला. बाप्पांची षोडशोपचार पूजा, ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक नुकताच संपन्न झाला आणि फुलांची सजावट मंदिराला आपण केलेली आहे आणि गणेशा अभिषेक, त्यानंतर बाप्पांना भोग सेवा अशा विविध गोष्टींचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि रात्री गणेश जागर हा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलेला आहे. आपल्याला सर्वांना विनंती आहे की आज गणपती बाप्पांच्या दर्शनाचा अवश्य अवश्य लाभ घ्यावा.
आज बाप्पांच्या चरणी विनायकी चतुर्थीला शास्त्रीय संगीत आणि बाप्पांची गाणी असा जो माझा सहभाग आज नोंदवला गेला. याच्या इतकी मोठी गोष्ट माझं भाग्य यामध्येच आहे की बाप्पाची गाणी आणि शास्त्रीय संगीत याचा जो मेळ मी साधारणतः एक दहा पंधरा वर्षापूर्वी केला होता, ती मला सादर करण्याची संधी आज इथे मिळाली. अनेक दिग्गज कलावंत इथे येऊन आपली कला सादर करण्यासाठी इच्छुक असतात, पण आज हा योग मी सातशे आठशे किलोमीटरवरून आज इथे आलो आहे सेवा देण्यासाठी. आणि ही जी दगडूशेठ हलवाई गणपती संस्थानाने जी मला संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा मनस्वी मनस्वी आभारी आहे.
खेड तालुक्यातील भरणे काळकाई हॉटेलसमोर इको गाडी एम एस शून्य सहा बी यू अठ्ठावीस वीस ही गाडी रस्त्यालगत उभ्या असलेल्या ट्रकला जाऊन धडकल्याने अपघात झालेला आहे. भाऊ भोसले वय पंचेचाळीस राहणार तिसंगी हे जखमी असून भरणे नाका ब्रिज खाली उभी असणारी श्री जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधाम अपघातग्रस्तांच्या मदतीस चोवीस तास सेवेस असणाऱ्या रुग्णवाहिकेच्या मदतीने रुग्णाला प्रथम उपचारासाठी रॉयल हॉस्पिटल भरणे येथे सध्या दाखल करण्यात आलेलं आहे. आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.